वसईचा किल्ला हा महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यातील वसईजवळ असणारा एक भुईकोट किल्ला असून तो समुद्रकिनाऱ्यालगतच बांधलेला आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 26 मे इसवी सन 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. तीन बाजूंनी समुद्र आणि दलदलीने वेढलेला तसंच एका बाजूने वसई गावाकडे उघडणारा अशी किल्ल्याची रचना आहे. किल्ल्याच्या दोन प्रमुख प्रवेशद्वार असून एक जमिनीच्या दिशेने गावाकडे आणि दुसरे बंदराच्या दिशेने आहे. किल्ल्याच्या चोही बाजूंनी पूर्वी तट होते आणि या तटाची उंची 30 फुटांच्या वर होती. सन 1860मध्ये इंग्रजांनी हा किल्ला एका इंग्रज अधिकाऱ्याला म्हणजेच कर्नल लिटलवूडला भाड्याने दिला. त्याने किल्ल्यात ऊसाची शेती केली आणि साखर कारखाने उभारण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी लागणारा खर्च भागवण्यासाठी त्याने किल्ल्यातील दगड लोकांना विकण्यास सुरुवात केली. यामुळे किल्ल्याला अधिक हानी पोचली. हा मूळचा किल्ला मुसलमानी पद्धतीने बांधलेला असला तरी पोर्तुगीजांनी त्याची बरीचशी तोडमोड करून युरोपीय पद्धतीचा वापर करून किल्ल्याची पुनर्बांधणी केल्याचे दिसते.